झाली नाही झाली नाही काय रद्द करायला लावली हे आता मंगळवारी त्यांना भेटल्यानंतरच कळेल. परंतु असं जर कुणी ढवळाढवळ करून ही बैठकच होऊ नये म्हणून ठेकेदाराची पाठराखण करणार असेल तर त्यांना उघडं पाडल्याशिवाय सोडणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं.
तारदाळच्या रखडलेल्या जलजीवन योजनेत खासदार राजू शेट्टी यांनी घेतली उडी. तारदाळचा जलजीवन योजनेचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी रान उठवणार. तारदाळ खोतवाडी संयुक्त जलजीवन योजनेअंतर्गत सुरू असलेल्या कामासंदर्भात माजी खासदार राजू शेट्टी यांनी तारदाळ ग्रामपंचायत येथे प्रत्यक्ष भेट देत योजनेच्या प्रलंबित कामासंदर्भात माहिती घेतली. मागील तीन महिन्यापासून तारदाळ खोतवाडी जलजीवन योजनेच्या प्रलंबित कामासंदर्भात अनेक जनआंदोलन तसेच तक्रारी सुरू आहेत. या संदर्भात गावातील काही ग्रामस्थांनी माजी खासदार राजू शेट्टी यांच्याकडे या योजनेसंदर्भात समस्या मांडल्या होत्या. याची दखल त्यांनी शनिवारी दुपारी तारदाळ ग्रामपंचायतीला प्रत्यक्ष भेट देत या योजनेच्या प्रलंबित कामासंदर्भात संपूर्ण माहिती घेतली. तारदाळ खोतवाडीच्या मुख्य पाण्याच्या समस्येबाबत मंगळवारी दिनांक दोन सप्टेंबर रोजी जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या दालनात प्रत्यक्ष भेटून दिनांक एकोणतीस ऑगस्टची नियोजित तारदाळच्या जलजीवन योजनेच्या कामाची पाहणी दौरा रद्द का केला याची खातरजमा करून या योजनेच्या पाठपुराव्यासाठी मी स्वतः लक्ष घालणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी सरपंच सौ पल्लवी पोवार, विनोद कोराणे, गुंडा विभूते, अमित झेले, जीवन माने, योगेश डफळे, सुनील सांगले यांच्यासह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते.
जीवनची कामं रखडलेली आहेत आणि त्याचा सर्वाधिक त्रास सर्वसामान्य नागरिकांना होतोय. एकतर गावातले सगळे रस्ते खोदून टाकलेले आहेत, पावसाळ्यामध्ये चिखल्याचं साम्राज्य झालेलं आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पंधरा पंधरा दिवस नागरिकांना पाणी मिळत नाही. मग प्रत्येकाला बोर मारायची ताकद आहेच अशातला भाग नाही. अशा पद्धतीनं सर्वसामान्य नागरिकांची हेळसांड होत असताना तारदाळ आता काही खेडं राहिलेलं नाही आणि एवढी मोठी लोकसंख्या असताना सरकारची जी जबाबदारी होती, विशेषतः प्रशासनानं अत्यंत अक्षम्य असं दुर्ल दुर्लक्ष केलेलं आहे. ठेकेदारावर जलजीवन मिशनच्या अधिकाऱ्यांचं नियंत्रण नाही, लक्ष नाही, कामं निकृष्ट दर्जाची होत आहेत आणि त्या संदर्भामध्ये ज एकदा मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी आढावा बैठकीचं आयोजन केलेलं असतानासुद्धा मला माहीत नाही कुठल्या राजकीय नेत्याला दबाव आणला, ती बैठकसुद्धा होऊ शकलेली नाही. सार्वजनिक बांधकाम खातं असो, जिल्हा परिषदचं असो किंवा सगळ्या खात्यांना एकत्रित अशी त्यांनी एक आढावा बैठक घेतली, चांगली गोष्ट होती, परंतु ती सुद्धा बैठक होऊ शकलेली नाही. म्हणजे मग हे जलजीवन मिशन केवळ टक्केवारीसाठी, कमिशन खाण्यासाठी आहे का, का सर्वसामान्य लोकांच्या फायद्यासाठी आहे, हे तरी एकदा कळून दे.
मात्र ती बैठक का रद्द झाली आणि पुन्हा कधी बैठक घेणार आहोत याचा जाब विचारण्यासाठी मी स्वतः मंगळवारी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना कोल्हापूरला जाऊन त्यांच्या कार्यालयात भेटणार आहे आणि ही बैठक लावून ही सारीच्या सारी कामं जलजीवन मिशनची मार्गाला लावल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, अन्यथा मग मोठ्या जनआंदोलनाला प्रशासनाला सामोरं जावं लागेल.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक.